शेतकऱ्यांची शाश्वत प्रगती व्हावी, शेतमालाला चांगला बाजारभाव मिळावा, तसेच शेतमाल उद्योग प्रक्रियेत चालना मिळावी, शेतकरी व वरिष्ठ कृषी शासन यांच्यामध्ये थेट संवाद व्हावा म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र व महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे दिनांक अठरा ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. धाराशिव येथील पोलीस अधीक्षक कार्यालय मैदान येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. कृषी महोत्सवाचे उद्घाटन आरोग्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते होणार असून पद्मश्री राहीबाई पोरे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहे. कृषी महोत्सवामध्ये एकूण दोनशे दालन असून त्यापैकी शंभर दालने ही शासकीय योजना प्रकल्पासाठी असून उर्वरित खाजगी संस्थांकरता आहेत. कृषी महोत्सवामध्ये कृषी प्रदर्शन, परिसंवाद, चर्चासत्र, खरेदी विक्री, गृहोपयोगी वस्तूंचे दालन, उत्पादक ते थेट ग्राहक विक्री दालन, शेतकरी सन्मान समारंभ होणार आहे. तसेच कृषी विद्यापीठांची दालने, विविध संशोधन केंद्रे, कृषी विज्ञान केंद्र, प्रक्रिया उद्योगांचे विशेष सादरीकरण, परिसंवाद या निमित्ताने होणार आहे. या महोत्सवात विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे दैनंदिन सकाळी अकरा ते तीन या वेळेमध्ये आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आधुनिक शेतीविषयक तज्ज्ञांचे परिसंवाद व चर्चासत्रांचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे रोज सायंकाळी पाच ते नऊ या वेळेत आयोजन करण्यात आले आहे. शिवाय सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जाणार आहेत. या महोत्सवात कृषी संलग्न विभागांचाही सक्रिय सहभाग असणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रदर्शनाचा आणि चर्चासत्राचा लाभ घेता येणार आहे.